का निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत काँग्रेसला मतदान करा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा जर हे मशिदी बंद हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत असतील यांना मतदान करा म्हणून बघा आज राज ठाकरे तुम्हाला आज फतवा काढतो माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि मातांनो मुरलीधर मोहळ असतील भारतीय जनता पक्षाचे काही अजून इतर कुठचे शिंदेचे अजित पवारांचे जे उमेदवार असतील त्याला भरघोस मतांनी मतदान करा ही जे अनेक लोकांची जी चळवळ चालू आहे ना चळवळ काँग्रेसला मतदान करण्याच्या दृष्टिकोनातनं हे कशासाठी कारण गेल्या दहा वर्षामध्ये तोंड वरती नाही काढता आलं यांना